सर्वसामान्य जनतेसाठी ब्रेकिंग बातमी आहे. एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून कोणालाही लाईट बिल येणार नाही. या व्यतिरिक्त मीटर काढायला देखील आता सुरुवात झालेली आहे आणि महावितरणचा हा अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय असून सर्वसामान्य जनतेला याचा मोठ्या प्रमाणावरती फायदा होणार आहे. आपण पाहू शकता, ब्रेकिंग बातमी आहे, मीटर काढायला सुरुवात झालेली आहे आणि आपल्याला एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून कोणत्याही प्रकारचं लाईट बिल येणार नाही. यापूर्वी जसं आपल्याला अ, अव्वाच्या सव्वा जे लाईट बिल आहे ते आपल्याला येत होतं, आता आपण या वीज बिलातून मुक्त होणार आहात. आपल्याला अतिशय आनंदाची बातमी आहे. आता आपल्याला जे लाईट बिल आहे ते कोणत्याही प्रकारचं लाईट बिल येणार नाही. शासनाचा आणि महावितरणचा नवीन नियम जो आहे तो लागू करण्यात आलेला आहे. नवीन नियम जो आहे तो सुरू झालेला आहे. आपण पाहू शकता, ब्रेकिंग बातमी आहे. एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून कोणत्याही उपभोक्त्याला, कोणत्याही ग्राहकाला लाईट बिल जे आहे आता येणार नाही. शेतकऱ्यांची जी लाईट बा लाईट बाकी आहे, लाईट बिल जे आहे ते राज्य शासनाच्या वतीने संपूर्ण माफ केलेलं आहे. पाच वर्षासाठी कोणत्याही प्रकारचं लाईट बिल येणार नाही, अशा प्रकारची जी घोषणा आहे महाराष्ट्र राज्य शासनाच्या वतीने केलेली आहे. आणि त्याच पाठोपाठ आता जे ग्राहक आहेत किंवा जे उपभोक्ते आहेत, जे रेग्युलर ग्राहक आहेत, त्यांना आता एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून कोणालाही लाईट बिल येणार नाही. आता लाईट बिलापासून आपली मुक्तता होणार आहे, कोणालाही लाईट बिल भरायची आवश्यकता नाही. आता शासनाने जो नवीन नियम आहे, महावितरणच्या माध्यमातून नवीन नियम जो आहे तो लागू करण्यात आलेला आहे. आता मीटर काढायला देखील सुरुवात करण्यात आलेली आहे. आता एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून कोणालाही लाईट बिल येणार नाही. तर ब्रेकिंग न्यूज आहे, आपण ही पाहू शकता. शेतकऱ्यांना अ, ज्याप्रमाणे संपूर्ण वीज बिल माफ केलेलं आहे, त्याचप्रमाणे आता अ, घरगुती जे मीटर धारक आहेत यांना आता कोणत्याही प्रकारचं जे बिल आहे ते येणार नाही. तर ही योजना काय आहे याबद्दलची माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर आपण याची सविस्तर माहिती अगदी दोन मिनिटांमध्ये जाणून घेऊया की ही कशी योजना आहे. तर आपण पाहू शकता, या योजनेमुळे संपूर्ण महाराष्ट्र राज्य नव्हे तर संपूर्ण देशामध्ये आनंदाचं वातावरण आहे. आपल्याला वीज बिल भरायची आवश्यकता सद्यस्थितीला नाही. आपल्याला एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून हे जे बिल आहे आता माफ झालेलं आहे. म्हणजेच हे जे बिल आहे आता कशा पद्धतीने माफ झालेलं आहे किंवा बिल भरायची गरज नाही म्हणजे नक्की काय आहे याबद्दलची माहिती जाणून घेणार आहोत. तर आपण या ठिकाणी पाहू शकता, ब्रेकिंग बातमी आहे. आपल्याला वीज बिल जे आहे ते आता यापुढे येणार नाही. आपल्याला यापूर्वी अ, परिस्थिती अशी होती की आपण अगर दहा युनिट वापरले तर त्याचं आपल्याला जे बिल आहे हजार रुपये, दोन हजार रुपये असे अव्वाचं सव्वा जे बिल आहे ते महावितरण करून शेतकऱ्यांच्या किंवा सर्वसामान्य जनतेच्या अ, कंबरट्यावरती किंवा पाठीवरती लादलं होतं. तर हे जे बिल आहे आता आपल्याला येणार नाही. एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून नवीन नियम लागू करण्यात आलेला आहे. मीटर काढायला देखील सुरुवात झालेली आहे आणि ही योजना काय आहे आपण तर जाणून घेऊया. तर यासाठी शासनाकडून एक नवीन उपक्रम राबवण्यात आलेला आहे. शासनाकडून आपल्याला आता ज्याप्रमाणे आपण मोबाईलचं रिचार्ज करतो त्या पद्धतीने आपल्याला आता आपल्या जे लाईटचं जे डिजिटल मीटर आहे ते डिजिटल मीटरचं आपल्याला रिचार्ज करावं लागणार आहे. म्हणजेच आपण पाहू शकता, शासनाकडून आता डिजिटल प्रीपेड मीटर जे आहेत ते आपल्याला संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये बसवण्यात येणार आहेत. महाराष्ट्र राज्यासह गुजरात आणि अ, जोधपूर म्हणजे राजस्थान या ठिकाणी जवळपास पाच लाख ग्राहकांना हे जे डिजिटल प्रीपेड मीटर जे आहे ते बसवण्यात आलेलं आहे आणि त्यांची आता वीज बिलातून मुक्तता झालेली आहे. म्हणजे ते जेवढं वीज बिल वापरणार तेवढ्याच त्यांना बिल भरावं लागणार आहे, अतिरिक्त बिल भरण्याची आवश्यकता नाही. म्हणजे जर महिन्याला त्यांना जर दहा युनिट लागत असतील तर दहा युनिटचं जे रिचार्ज आहे ते आपल्याला अगोदरच करावं लागणार आहे. अगोदर रिचार्ज केल्याच्या नंतर आपण वीज बिल वापरू शकता. आपण असं म्हणू शकता, आपण असं समजू शकता की समजा मी रिचार्ज केलं आणि समजा आज संध्याकाळी माझं रिचार्ज संपलं तर रात्री बाराला माझी लाईट बंद होईल का? तर नाही. तर आपल्याला हे डिजिटल मीटर जे आहे ते दोन दिवस अगोदरच आपलं बिल संपत आलेलं आहे किंवा आपलं जे युनिट आहे ते संपलेलं आहे अशा प्रकारची जी सूचना आहे ते देणार आहे. दोन दिवस अगोदरच आपल्याला सांगणार आहे. त्यामुळे आपल्याला आता काळजी करायची कारण नाही. आपण दोन दिवस अगोदरच आपल्या डिजिटल प्रीपेड मीटरचं जे रिचार्ज आहे ते आपण करू शकता. अतिशय आनंदाची बातमी आहे. सर्वसामान्य जनतेला हा अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय आहे. भारत सरकारकडे हा ही जी योजना आहे संपूर्ण भारत देशात सुरू होणार आहे. तर त्याच पाठोपाठ महाराष्ट्र राज्यामध्ये एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून आता कोणालाही लाईट बिल येणार नाही. मीटर काढायला सुरुवात झालेली आहे. ब्रेकिंग बातमी आहे. तर आपल्याला अतिशय मोठा फायदा ह्या मीटर बसवल्याच्या नंतर आपल्याला होणार आहे. कारण की आपल्याला यापूर्वी जर आपण पाहू शकता एम एस सी बीच्या ऑफिसमध्ये बरेचसे ग्राहक जे आहेत ते आम्हाला बिल जास्त आलेलं आहे अशा प्रकारची तक्रार करत होते. एम एस सी बीच्या माध्यमातून ते बिल आपलं कमी केलं जात होतं, परंतु प्रत्यक्षामध्ये मात्र पुढल्या महिन्याला त्यांना जे बिल आहे ते जोडून येत होतं. म्हणजे आपण पाहू शकता, आपण जर खरोखरच आपलं जे बिल आहे किंवा आपल्याला जे लाईट आहे जर कमी लागत असेल तर आपण या गोष्टीपासून मुक्त झालेला आहात. आपल्याला जे अवाच्या सव्वा जे बिल यायचं हजार असेल, दोन हजार असेल, पाच हजार रुपये असेल, हे बिल आपल्याला आता येणार नाही. म्हणजे जर आपण महिन्याला पाचशे रुपये जर लागत असेल आणि जर पाचशे रुपयाचं रिचार्ज आपण केलं तर आपल्याला अतिरिक्त रिचार्ज करण्याची आवश्यकता नाही. हे डिजिटल प्रीपेड मीटर अतिशय चांगलं मीटर असून याचा सर्वसामान्य ग्राहकांना मोठा फायदा झालेला आहे. आणि आपण पाहू शकता ग्राहकांकडून आनंदाचं वातावरण आहे आणि ग्राहकांकडून या योजनेचं जे स्वागत आहे ते उपभोक्त्यांकडून केलं जात आहे. आपण ब्रेकिंग न्यूज पाहू शकता. सर्वसामान्य जनतेला याचा मोठ्या प्रमाणावरती जो फायदा आहे तो होणार आहे आणि या योजनेअंतर्गत शासन सर्वसामान्य जनतेला याचा जो लाभ आहे तो देणार आहे. आपण पाहू शकता, आपण महाराष्ट्रामध्ये जर पाहिलं तर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये ही मीटर बसवण्याची जी प्रक्रिया आहे ती सुरू झालेली आहे. या व्यतिरिक्त आपण महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यामध्ये जर पाहिलं तर शासकीय ऑफिसेस जे आहेत, जसं की ग्रामपंचायत असेल किंवा इतर शासकीय ठिकाणं जे असतील या ठिकाणी देखील सर्वे करणारे जे लोक आहेत ते येऊन गेले आहेत आणि मीटर जे बसव मीटर बसवण्याची जी प्रक्रिया आहे ती त्यांच्यामार्फत सुरू करण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे लवकरच एक जानेवारी दोन हजार पंचवीसच्या नंतर आपल्याला देखील याचा मोठ्या प्रमाणावरती फायदा होणार आहे आणि आपल्याला देखील डिजिटल मीटर जे आहे ते बसवलं जाणार आहे. जसं की एखाद्याच्या मीटरमध्ये बिघाड झालेला असेल आणि त्यांनी जर एम एस सी बीकडे तक्रार केली तर त्यांना तात्काळमध्ये हे नवीन डिजिटल प्रीपेड मशीन जे आहे ते मीटर जे आहे ते बसवलं जाणार आहे. किंवा काही बिघाड असेल किंवा आपल्याला रिडिंग वाढत असेल तर आपण या ठिकाणी पाहू शकता, अतिशय महत्त्वपूर्ण जो नियम आहे तो महावितरणच्या वतीने लागू करण्यात आलेला आहे. सर्वसामान्य जनतेला याचा मोठ्या प्रमाणावरती फायदा होणार आहे. तर हे जे मीटर आहे ते लवकरच संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये बसवलं जाणार आहे. तर आपल्या जिल्ह्यामध्ये देखील हे मीटर बसवलेलं आहे किंवा नाही हे आपण कमेंट्स करून मला सांगू शकता. तर या व्यतिरिक्त हे मीटर खरोखरच चांगलं आहे किंवा नाही हे देखील मला कमेंट्स करून सांगू शकता. म्हणजे जर मीटर चांगलं असेल तर शासनाकडून ते बसवलं जाईल आणि जर हे मीटर आपल्याला जर योग्य वाटत नसेल तर त्यासाठी आपण मला कमेंट्स करून आवर्जून सांगू शकता की हे मीटर योग्य आहे किंवा नाही.